नमस्कार. अ, मी हा अ, व्हिडिओ जो केलेला आहे तो त्यामागे मेन कारण म्हणजे अ, महात्मा फुलेंवर जो पिक्चर अ, मी YouTubeवर टाकला तो मला YouTubeवरच कुठेतरी दोन भागांमध्ये वेगळ्या वेगळ्या टाकलेला मिळाला. अ, त्याच्यामध्ये एका जागेवर दहा बारा मिनिटासाठी ऑडिओ नाही आहे, मला माहिती आहे. पुढे जाऊन मी प्रयत्न करीन जर मला जमलं तर तिकडचा ऑडिओ हे करायला किंवा तो हिंदीत जर मला कधी डब करता आला तर नक्की मला करायला आवडेल. आणि अ, त्याचसोबत अ, त्याचं सबटायटलिंग सुद्धा जर मी कधी करू शकलो तर मी करायला बघेन. अ, या चित्र हा चित्रपट टाकल्यानंतर खूपशा वेळी अ, खाली कमेंटमध्ये येत होतं की अरे संत गाडगे बाबा आहेत, अ, कर्मवीर अ, अ, कर्मवीर भाऊराव पाटील आहेत का? आणि अ, हे खरं आहे, म्हणजे याच्यामध्ये त्यांनी भूमिका केलेल्या आहेत. दोन अतिशय इंटरेस्टिंग हे पण आहेत, याच्यात स्वतः अ, अत्र्यांनी पण भूमिका केलेली आहे. तर हे सगळे सिलेक्टिव्ह क्लिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवीन. अ, ते करण्याआधी अ, मी एक थोडक्यात अ, एक एक सांगत जाईन की सर्वात पहिले तर संत गाडगे बाबा त्या काळात होते. अ, त्या पिक्चरमध्ये ते दिसतायत आणि ते तेच आहेत असा माझा विश्वास आहे. पण अ, त्यांच्याबद्दल म्हणजे आभार किंवा इव्हन जेव्हा हा पिक्चर रिलीज होत होता तेव्हा स्वतः डॉक्टर Babasaheb Ambedkar आलेले होते तेव्हा, आणि अ, खूप अ, छान पद्धतीने पिक्चर तर केलेलाच आहे. पिक्चर तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर, लिंक तर आहेच. तर पहिले संत गाडगे बाबा आहेत.
शंभर वर्षापूर्वी मोठे थोर महात्मा जगप्रसिद्ध कोण झाले तर ज्योतिराव. मांगा महाराजांच्या मुलांची शाळा सुरुवात कोण केली? ज्योतिराव. सत्य धर्माची स्थापना कोण केली? ज्योतिराव. गोपाळ नंदन गोपाला.
त्याच्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील सुद्धा याच्यात आहेत. आता कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल सगळ्यांनाच माहिती असेल असं नाही, मला स्वतःला फारशी माहिती त्यांच्याबद्दल माहिती नव्हती. तर थोडक्यात त्यांची जी काही विकीवर वगैरे माहिती अवेलेबल होती त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी सत्यशोधक समाजासाठी भरपूर काम केलेलं आहे. अ, अठराशे सत्याऐंशी मध्ये त्यांचा जन्म झाला. ते शिकले, किर्लोस्करमध्ये ते कामाला होते. ते कामाला असताना त्यांनी अ, पुढे अ, शिक्षणासाठी म्हणून भरपूर साईड बाय साईड ते काम करत होते. त्यांनी कूपर्समध्ये वगैरे पण जॉब केले, पण समाजासाठी त्यांनी खूपसं कार्य केलं म्हणून त्यांना कर्मवीर हे नाव ऑब्व्हियसली ती उपाधी त्या कारणाने मिळाली आहे. मराठीमध्ये एका जैन फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झालेला कोल्हापूरमध्ये, कंबोज नावाच्या ह्याच्यामध्ये. आणि मूळतः त्यांनी शिक्षणासाठी म्हणून भरपूर काम केलं. त्यासोबत इतरही जसे सत्यशोधक समाजासोबत असताना काम करताना त्यांनी केलं. त्यांच्यावर गांधीजी, महात्मा गांधींसोबत ही त्यांची भेट झाली, त्यांच्या विचारांचाही त्यांच्यावर प्रभाव होता. काही विषयांना घेऊन त्यांच्यामध्ये डिफरन्सेस होते, पण त्यांनी बरंच काम केलेलं आहे आणि त्यांनी या चित्रपटाचे निवेदन केलेलं आहे, म्हणून तुम्हाला दोन तीन जागेवर ते दिसतं. आणि आता जो मी पहिला क्लिप तुम्हाला दाखवणार आहे त्याच्यात संत गाडगे बाबा हे आणि शाहीर अमर शेख हे सुद्धा तुम्हाला दिसते. अच्छा, शाहीर अमर शेख हे मूळतः कम्युनिस्ट विचारांचे होते, मार्क्सवादी कम्युनिस्ट विचारांचे होते. पोवाडा त्यांचा खूपशा लोकांना माहिती आहे. ते जे गायचे ते लिहायचे, त्यासाठी त्यांनी एक खूप मोठा मान कमवलेला होता. त्यांच्या मुलींनी नामदेव ढसाळांशी लग्न केलं, ज्याच्याशी निगडीत ही पिक्चर आता एक रिलीज झालेला आहे. आणि त्याच वेळी त्यांची माझ्या मते म्हणजे त्यांनी खूपशा याच्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी खूप योगदान दिलेलं होतं. त्यांनी गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा कार्य केलं होतं आणि भारताच्या जे मिल कामगारांच्या ज्या समस्या होत्या त्या सुद्धा त्यांनी उचलून धरलेल्या होत्या. सो ते तुम्हाला धोंडीबा हे जे शाहीर याच्यामध्ये तुम्हाला गाताना दिसत आहेत ते ते आहे. तर या पहिल्या क्लिपमध्ये आपण या तिघांना बघतो.
हा धन्य ज्योतिबा झाला, हा धन्य ज्योतिबा झाला, हा धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा झाला. अहो धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा झाला. दलितांचा पालनवाला, हा धन्य महात्मा झाला. सत्याचा चालनवाला, हा धन्य ज्योतिबा झाला. सत्याचा चालनवाला, जन्माचा मालाकार, जन्माचा मालाकार, जनतेचा झाला शेर, जनतेचा झाला शेर. धर्माची खडी तलवार, खडी तलवार, खडी तलवार, हातात घेऊन आला हा धन्य ज्योतिबा झाला, हा धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा झाला.
छळ झाले जे जे सगळे, छळ झाले जे जे सगळे, ते हासून याने गिळले, ते हासून याने गिळले. लोक भ्रम निर्दाळियले, निर्दाळियले, निर्दाळियले. सत्य धर्म स्थापन केला हा धन्य ज्योतिबा झाला, हा धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा झाला. हो धन्य ज्योतिबा, भले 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 ज्योतिबा झाला. कुणी शिकून शहाणे ठरले, अरे हो हो हो, कुणी विकून पुढारी बनले, वारे वा. कुणी शिकून शहाणे ठरले, कुणी विकून पुढारी बनले, कुणी भिकून महात्मे झाले, महात्मे झाले, महात्मे झाले. पण जनता सेवक विरळा रे, हा धन्य ज्योतिबा झाला, हा धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा झाला. धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा, धन्य ज्योतिबा झाला. हा महाराष्ट्र ज्ञानाचा, हा महाराष्ट्र ज्ञानाचा, हा महाराष्ट्र कर्माचा, हा महाराष्ट्र कर्माचा, संदेश याच समतेचा, याच समतेचा, याच समतेचा, सांगाया धावत आला धन्य ज्योतिबा झाला, सांगाया धावत आला धन्य ज्योतिबा झाला.
आज महात्मा फुल्यांचं पुण्यस्मरण आहे. Mahtma phule जन्माच्या आधी नऊ वर्षे पेशवाई नष्ट झाली व या देशात इंग्रजांचं राज्य सुरू झाले.
यानंतर ही जी दुसरी क्लिप मी तुम्हाला दाखवतोय त्यात अतिशय उत्कृष्ट असा अभिनय करणारे जे गुरुजी तुम्हाला दिसतात, जे उपाध्याय तुम्हाला दिसतात, ती भूमिका केली आहे केशव ठाकरे यांनी. Prabodhankar Thackeray जे बाळासाहेब ठाकरेंचे वडील होते ते आहे आणि अतिशय अप्रतिम काम त्यांनी केलेलं आहे. दोन सीन आहेत त्यांचे, एक हा आहे आणि पुढेही एक सीन आहे जिकडे ते परत एकदा त्यांना ख्रिस्ती असं बोलतात. सो हा त्यांचा एक सीन. आणि अजून एक गोष्ट, जसे खूप प्रखरपणे अगदी स्पष्टपणे ते त्यांचे विचार ठेवायचे, याच्यामध्ये ब्राह्मणवादी जी लबाडी असते ती त्यांनी या सीन मध्ये खूप छान पद्धतीत दाखवली.
विप्रपादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम्. घ्या घ्या.
हे आत्या, अगं ते काय करतेस?
तीर्थ किती या?
शी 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 शी.
शिशी काय? सागरे सर्व तीर्थाणी पदे विप्रस्य दक्षिणे. समुद्रात आणि ब्राह्मणाच्या उजव्या पायाच्या अंगठ्या सर्व तीर्थ असतात.
असं ना?
हम्म.
असं कसं असेल कोण फट?
तू लिहाय वाचायला शिकलायस ना? तुला कसं हे खरं वाटणार? शिक्षणानं धर्माचं वाटोळं होणार असं आम्ही जे म्हणतो ते एवढ्याच साठी. तरी बरं, तुमचा ज्योतिबा अजून इंग्रजी शाळेत नाही जाऊ लागला.
हे काय इंग्रजी शिकायला सुरुवात सुद्धा केली आहे मी. वाय ई एस, येस म्हणजे होय, एन ओ नो म्हणजे नाही. लिजिट साहेबानं परवाच मला इंग्रजी शाळेत प्रवेश सुद्धा मिळवून दिलाय.
मी आज लिहून देतो, आज लिहून देतो, हा पोरगा ख्रिस्ती होणार, ख्रिस्ती.
अरे फक्तच काय देते इंग्रजी पुस्तक बाहेर फेकून शान. हे?
चल.
माझ्या
अ, आता आपण तिसऱ्या क्लिपकडे जातो. तिसऱ्या क्लिपमध्ये आपण बघणार आहोत Prahlad keshav Atre यांना स्वतः अभिनय करताना. या सीनमध्ये जे मुख्य महाउपाध्याय आहेत दीक्षित, ही भूमिका स्वतः अ, अत्रेंनी केलेली आहे आणि अ, ते तर जिनियसच होते. अ, त्यांचे चित्रपट, त्यांची पुस्तकं हे सगळं सांगतातच. तर तुम्हाला हा व्हिडिओ एकंदरीत तुम्हाला हे सगळे सीन बघायला मिळतील म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. पुढेही असे मी काही व्हिडिओज करणार आहे, अ, खास करून साहित्यिक ज्यांनी अभिनय सुद्धा केलेला आहे असे व्हिडिओज मी तुम्हाला आणून पुढच्या याच्यात तुम्हाला बघायला मिळतील. सो धन्यवाद. अ, माझा व्हिडिओ, माझं चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर वाढवायची खूप गरज आहे मला सध्या. आणि अ, नवीन चित्रपट जे मला आवडतात, मला नाही आवडत, पण जे मी बघितले ओ टी टीवर असो किंवा थिएटर रिव्ह्यूज असो, असे जेही चांगले चित्रपट येतील त्याचे रिव्ह्यूज मी टाकत राहील. बघा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण खूप लोकांना उत्सुकता असेल की Prabodhankar Thackeray, अत्रे हे अभिनय कसे करतात. So enjoy, bye.
Mahatma ही पदवी तुम्हाला यांना देता येणार नाही.
हो हो, नाही देता येणार. वा रे वा महात्मा.
तुम्हा मुंबईच्या लोकांना काय वेड लागलाय? ज्योतिबा फुले हा पुण्याचा आहे. मुंबईच्या लोकांना त्याचं चरित्र काय माहिती आहे हे आम्हा पुणेकरांनाच माहिती आहे.
मग सांगा त्यांचं चरित्र.
महात्मा ही पदवी शूद्राला कधी कुणी दिली आहे काय?
मग आम्ही काय सांगत होतो?
ह्याला विद्वत्ता नाही, ह्याला व्याकरण समजत नाही, ह्याला शुद्ध लेखन कळत नाही, ह्याला तुम्ही महात्मा पदवी देणार? सेवा धर्माचा, ब्राह्मणांचा द्वेष करण्यात ज्याचा सारा जन्म गेला तो महात्मा.
कशावरून तुम्ही असं म्हणता?
मी तुम्हाला असं विचारतो, हा हिंदू तरी आहे काय?
मग हा आहे तरी कोण?
हा ख्रिस्ती आहे, ख्रिस्ती.
अरे बापरे, हा
हो हो, ख्रिस्ती, ख्रिस्ती. याला पदवी जर द्यायची असेल तर ती रेव्हरंड द्या.
रेव्हरंड फुले.
इंग्रजांचं राज्य या देशावर आलं ही परमेश्वराची कृपा झाली असं हा माणूस सांगतो. असल्या या इंग्रजांच्या बगलबच्च्याला तुम्ही महात्मा ही पदवी देता. साहेबांचा बगल बच्चा.
सहृदयं सामनस्यम अविद्वेषं शृणोमि वः अन्योन्यम अभिहर्यत वत्सं जातं युवाग्न्याः. माझ्या भावानो आणि बहिणीनो, तुमच्या चरणावर माझी अनंत लोटांगणे असो. महामहोपाध्याय रामदीक्षित यांनी आत्ता जे माझ्याबद्दल सांगितलं ते अक्षरशः खरं आहे. मी विद्वान नाही, मला शुद्ध लेखन येत नाही, मला व्याकरण समजत नाही. कसे समजणार? आपण आम्हाला विद्या शिकवलीच नाही, मग आम्हाला हे समजणार कसे? पण मी व्याकरणापेक्षा आचरणाला अधिक किंमत देतो. शुद्ध लेखनापेक्षा शुद्ध जीवनाची किंमत मी अधिक समजतो. रामदीक्षित म्हणतात, मी ख्रिस्ती आहे, मी बायबल वाचतो, पण मी ख्रिस्ती नाही. मी कुराण पढतो, पण मी मुसलमान नाही.
मुसलमान नाही.
सत्यधर्म हाच खरा ईश्वराचा धर्म आहे असं मानणारा मी एक माणूस आहे. इंग्रजांचे राज्य या देशावर आले म्हणून मला आनंद होतो, हे यांचे म्हणणे बरोबर आहे. का आनंद होऊ नये? तुम्ही पाच हजार वर्ष आमच्यावर राज्य करीत आहात, पण इंग्रजाप्रमाणे आम्हा शूद्र अतिशूद्राला शिकवण्याचा कधी प्रयत्न केला आहे काय?
बघा बघा, साहेबाचा बगल बच्चा कसा बोलतोय तो.
मी साहेबाचा मित्र आहे, पण बगल बच्चा नाही. पुण्याच्या म्युनिसिपालिटी व्हाईसरॉयना मानपत्र देण्याचा ठराव कुणी केला? तुम्ही. त्याला विरोध कुणी केला? मी. तरी मी साहेबाचा बगल बच्चा.
पुण्याच्या मंडईला रे साहेबाचं नाव देण्याचं कुणी ठरवलं? तुम्ही. त्याला विरोध कुणी केला? मी. तरी सुद्धा मी साहेबाचा बघेल बच्चा.
पण तुम्ही ब्राह्मणांचे शत्रू आहात की नाही?
बोला ज्योतिबा, यांचं उत्तर द्या. मी ब्राह्मणाचा शत्रू? सहा वर्षापूर्वी टिळक आगरकरांच्या सरकारने खटला भरला, त्यावेळी त्यांना जामीन राहण्यासाठी पुण्यातला तुमच्यापैकी एकही मनुष्य पुढे आला नाही. पण रामू शेठ उरवण्याकडून पाच हजार रुपयाचा जामीन मी भरवला, तरी देखील मी ब्राह्मणाचा शत्रू. ब्राह्मणांच्या विधवांचे वपन करू नये असे मी जन्मभर जीव तोडून सांगत आलो. इतकेच नव्हे तर माझ्या नाभिक बंधूकडून मी संप देखील करीवला. इतका असून मी ब्राह्मणांचा शत्रू. हा माझा मुलगा यशवंत हा ब्राह्मणाचा मुलगा आहे. याला मी दत्तक घेतला आहे. मी ब्राह्मणांचा शत्रू असतो तर ही गोष्ट मी केली असती का? सांगा.
बोला राम दीक्षित, बोला.
काय उत्तर द्यायचंय? खोट आहे म्हणे ब्राह्मणाचा मुलगा. कशावरून? कशावरून? हे ज्योतिबा सांगतात म्हणून.
कशावरून? मी या मुलाची आई आहे.
आई?
काका.
काका? कोण तू? कोण तू?
मी तुमची पुतणी काशी.
काशी? काशी तू जिवंत आहे?
होय, मी जिवंत आहे. तुम्ही मला घरातून हाकून दिलात आणि म्हणालात तू जा मर, पण ज्योतिबांनी मला आणि माझ्या मुलाला वाचवलं.
ऐका राम दीक्षित.
आम्हालाच काय, हिंदू समाजातील शेकडो दुर्दैवी मुलांना आणि मातांना यांनी वाचवलं. खरोखर हे महात्मा आहेत.
बोला राम दीक्षित, आता उत्तर द्या.
उत्तर द्या राम दीक्षित.
काशी जिवंत आहे. ज्योतिबा, क्षमा करा, आपण फार थोर आहात. आम्ही रूढीचे आणि शब्दाचे दास आहोत. आपलं धैर्य आमच्या अंगात नाही. लोक हो, आता माझा विरोध नाही, माझा आता विरोध नाही, माझा आता विरोध नाही. ज्योतिबा हे खरोखरच महात्मा आहे.